नमस्कार गाईज, तर आता आम्ही पोहोचलोय चिपलून मध्ये. चिपलून माहिती आहे ना, तो गणपतीपुलेमध्ये ती आजीला उतरायचं असतं, तो उतरायचं नसतं तिला, तिला पेनला उतरायचं असतं. Sorry sorry my mistake. Hi Chiplun असं भै
doctor मला चिपळूण आल्यावर उतरव.
भैया नाही नऊ नाही बसलं ते गाडी, काही पण नका बोलू.
पहिले कॉलेजला शाळेत जाऊ ना, असंच पिवायचो.
असंच होतं माहितीये.
अशा प्रकारे महाप्रसादाची पावती भेटलेली आहे. तर आपण याचा लाभ घ्यायला नंतर जाऊ, संध्याकाळी रात्री आहे ना. नमस्कार मंडळी, कशात तुम्ही? नक्कीच बरे सर. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी मराठी युट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Nitesh अँड teju.
तेजू,
तर तेजू, आज आपण कुठे चाललो सांग?
आम्ही काहीतरी आज वेगळ्या ठिकाणी चाललोय, गोइंग टू जाम लांब. <laughs> तर आम्ही कुठे चाललोय ते तुम्हाला समजेलच थंबनेल्स मधनं. पण आज वेगळ्या ठिकाणी चाललोय, नाणीज धामला चाललोय आणि तिथनं मग बघूया आपण कुठे कुठले कुठले.
म्हणजे आपली ट्रिप आहे गणपतीपुळे आणि पहिले आपण जाणार आहोत
Nanij धामला Ratnagiri मध्ये.
Ratnagiri ना.
हम्म
तर बघूया आजचा आपला ट्रॅव्हल कसा होतंय. आता वाजले सकाळचे आठ वाजलन, आठ वाजलं ना, साडेसात वाजलन आणि आम्हाला पाच वाजेपर्यंत तिथं पोहोचायचं आहे.
साडेसात काही करून पोहोचत आहे.
काही करून म्हणजे पाच वाजेपर्यंत पोहोचायचं आहे. तर जाऊया, सी एन जी पण भरायची आहे. आपला जसखार टू गणपतीपुळे, गणपतीपुळे टू जसखार किती खर्च होणार आहे. आपल्या गाडी घेऊन चाललो आम्ही, दोघंच चाललो आणि किती काय खर्च होईल ते पण आपण आपल्या व्हिडिओमध्ये सांगू आम्ही तुम्हाला.
हा
तर नक्की व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, बघूया आपली ट्रिप कशी होते ती. पहिले आपल्याला जायचं नाणीजला, तर नाश्ता बिष्टा करायला बसलो, सकाळ सकाळ कॉफी घेतली.
हम्म
तर चला कॉफी पिऊया आपण. पितस ना?
येस, <laughs>
<laughs> हिला बघ काय लागतंय, ब्रेड खातंय,
कधीतरी खाता, असं रेग्युलर नाही काय, पण लहानपणीच्या आठवणी जागा होत्या जरासे ब्रेड पाव बिव खाल्लं का हा मला आवडतं.
क्रीमवाला ब्रेड आहे ना. चालेल चालेल, मी नुसती कॉफी पित आहे. नाही बघा. चला तर कुठेही जाण्या अगोदर गणपती बाप्पा मोरया, रत्नेश्वरी माते की जय
गणपती बाप्पा मोरया, रत्नेश्वरी माते की जय, कापरे काका महाराज की.
जय. चला तर जाऊया, आता निघूया आपण. आपण डायरेक्ट देवला जाऊला चाललो. सुरुवात करायला ब्लॉगची आपली.
पहिले आपल्याला जावायचं आहे सीएनजी भरायला. सीएनजी गाडीमध्ये काय नाही, किती वाजलं बघूया. हे बघा, कम्प्लीट आठ वाजलं. आणि आपल्याला किती वाजता पोहोचायचं जो?
सहा वाजता पोचायचा. काहीही कुठल्या पण परिस्थितीत नाही तर एवढ्या लांब जाऊन काहीच फायदा नाही.
म्हणजे सहा वाजता नाणीजला पोहोचायचं आहे ना?
हा, nanij dham.
Nanij dham, नाणीज धामला सहा वाजता पोहोचायचं आहे. त्याच्या अगोदर आपण सीएनजी टाकू. कुठं कुठं सीएनजी भेटतंय, म्हणजे सीएनजी भेटल्यावर आपल्याला परवडू शकते, म्हणजे किती खर्च होते ते तुम्हाला मी सांगीनच. तर जाऊया, निघूया. परत एकदा गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चलो, सीएनजी फुल, पेट्रोल फुल. आणि वाजलं बघा किती, पावणे नऊ. टोटल पा पाऊण तास गेला आमचा इथं. आणि सीएनजी बसली आम्हाला साडेसातशे रुपयाची, फुल झाली. आता बघूया कुठं भेटतं सीएनजी, अजून भेटली पाहिजे. तर निघूया. असं जर रोड सगळे घर असलं ना, जाम भारी वाटेल का नाही गाडी चालवायला. काय माहिती, पण आता तर रोड चांगला आहे, म्हणजे पेन पासून पुढं रोड भारी भेटलं पाहिजे रे. नाही जो
वाटत नाही असतील.
पण जाम भारी. असं जर गोवापर्यंत जर रोड असला ना, कायच वाटणार नाही.
रस्त्यांची कामं चालू आहेत, मला वाटतंय होतील पुढच्या वर्षी पर्यंत.
झाली पाहिजे रे. ला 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 ला.
गाईज, नवरा माझा नवसाचा असतो, पण इथं बायको नवसाची आहे, तर नवस फेडायला चाललोय.
नक्की तुझाच नवस पडला चालू ना. हिरवा आणि निसर्ग
डोलवी डोलवी.
जीवन
हिरवा निसर्ग हा भोवतीने जीवन सबर करा मस्तीने मन सरगम छेडा रे जीवनाचे गीत गारे गारे वारे या.
जीवन जीवनाचे गीत गारे. आम्ही दोघं मजा करत चाललो, जाम मजा करता एकदम बेकार. एकदम एन्जॉय करत जायचं, एकदम भारी वाटलं पाहिजे. रस्ता एक नंबर आहे. बघूया पुढं कसं कसं रस्ते भेटतात ते आपल्याला, तुम्हाला दाखवत जाईन मी. जर लास्ट पर्यंत चांगलं रस्ता असेल तर आनंदही आनंद, एकदम भारी वाटेल.
गोवा.
मग गोव्याला पटकन जाऊ, पटकन असं झटकन पोचू आपण.
आता कुठं आलो आणि काय माहिती नाही अजूनपर्यंत प्लेसचं नाव, पण सीएनजी टाकायला आलो आणि सीएनजी भेटली आपल्याला. सीएनजी ऍक्च्युली आहे आपल्यात, पण टॉपअप करतोय. अं, तीन चार गाड्या संपल्या आणि चाललो बघ आपण किती एटी फाय किलोमीटर चाललो. हा कुठला कुठला प्लेस आहे बघूया आपण. हा त्याचे लोकेशन आहे इंदापूर. इंदापूर हायवेच्या समोरच असं लिहिलेलं असेल इथं सीएनजी पंप आहे म्हणून. आणि इथं हा पंप चोवीस तास चालू असतं, पण सीएनजी रात्री बारा वाजेपर्यंत, बारा एक वाजेपर्यंत चालू असतं आणि भेटून जाईल तुम्हाला. आणि असं म्हणजे रेग्युलर लाईट वगैरे गेली तरच बंद असतं, बाकी हाय. बघूया नेमका ज्या बोलायचं होतं त्याच झालं, लाईटच गेली. तसं पुढं पण आहे वाटतं महाडला दोन सीएनजी आहेत पुढं. काय बघूया, पंधरा मिनिटं वाट बघून येते जावांची. आली वाटेल, आली लाईट, काय आली लाईट.
रस्ते आता मस्त झालेले आज जरा, म्हणजे पुढं महाडचे नंतर बरं. आधी सगळं गावा ठिकाणचा आहे तर थोडा रिस्की आहे. जर जर गोव्यापर्यंत असं चांगलं रस्ते झालं ना तर आपण दर महिन्याला येऊ शकतो गोव्याला.
काय दर महिन्याला असं नाही का पिरवाड आहे जवळ, पिरवाडच्या का हप्त्यांशी एकदा.
रावाचा रावाचा आणि रावाचा कोण सोय करेल? हे रायगड फोर्टचा पण इथं आहे का आता? इथनं एंट्री आहे का?
अरे इथं जवळ आहे आता रायगड, पंचवीस किलोमीटर आहे इथनं किल्ला आपला.
हे बघ, रायगड फोर्ट. ठीक आहे, चला तर बारा वाजलं आता, अजून बाकी एकशे पंचवीस किलोमीटर चालवली, अजून एकशे ऐंशी किलोमीटर बाकी आहे.
एकशे पंचवीस किलोमीटर चालू.
तर पोहोचल्यावर दाखवतो अजून काय असं इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग काहीतरी दिसतं, पण कॅमेरा चालू करेपर्यंत जात, सो नाही दाखवायला भेटत. पण ठीक आहे, मी अलर्ट राहतो असा अलर्ट का काय दिसलं रे दिसलं की शूट करायचं, दिसलं रे दिसलं की शूट करायचं. तर गाईज गाईज हे बघा कसला भारी हॉटेल आहे. तर गाईज ते बघा कसं झाडे झाडे आहेत. गाईज ओ गाईज गाईज सॉरी, मी मोबाईल उलटा धरलेला आहे. सॉरी गाईज, मी मोबाईल जरा उलटा ठेवलेला होता. एक बोगदा आहे, त्याच्यातनं आम्ही आता जात आहोत गाईज. आणि अजून एक बोगदाचं काम चालू आहे गाईज, बघू शकता तुम्ही गाईज.
गाईज आणि वासरू बिसरू आणि बैल बिल. हे बघा, हा आहे बोगदा, त्याला बोलतात टनेल. टनेल आपण वरडायचं का टनेल मध्ये? स्पीड लिमिट तीसचा आहे फक्त. अख्खा उजेड आहे बोगद्यात. इथे घाबरणारा कोणीच नाही आणि घाबरवणारा पण कोणीच नाही. हा कालो काला कालो काला. एक नंबर असं दृश्य आहे गाईज. गाईज
बोगदा कटेला मग.
एक किलोमीटरचा बोगदा आहे, खूप मस्त असं वाटत आहे बघा. आणि बोगदा हा एकदम नॅचरल आहे, नॅचरल एकदम बघा, कारण की अजून त्याला प्लास्टर केली नाही म्हणून तो एकदम नॅचरल दिसते. तर लेण्या पण करू शकतो. खूप मोठा असा आहे बोगदा, एक किलोमीटरचा. ओ my God, आतापर्यंत बघितलेला सर्वात मोठा बोगदा. किती हा मोठा हा भास्को आपण ह्याच्यात.
हम्म.
आळो आळो वाटत बाहेर. संपलेला आहे बोगदा गाईज. एक किलोमीटर नंतर, एक किलोमीटर नसेल, असेल असेल असेल.
हम्म.
चला तर आपण बघूया पुढे कसं काही. हे डिकरो चिपळूण આવી ગઈ છો.
આવી ગઈ છો ना, દીકરા चिपळूण आला उतर.
Take a sharp right turn, then take the first left onto Karad Chiplun Road.
नमस्कार गाईज, तर आता आम्ही पोहोचलोय चिपळूण मध्ये. चिपळूण माहिती आहे ना, तो गणपतीपुलेमध्ये ती आजीला उतरायचं असतं, तो उतरायचं नसतं तिला, तिला पेनला उतरायचं असतं. सॉरी सॉरी माय मिस्टेक.
मग चिपळूणला मग कोणाला उतरत असत? तर याला बोलतो ना तो आपले कंडक्टरला, एक कंडा
दोन पुळे द्या. नाही तो पुळे, तो गणपती पुळे.
एक कंडक्टर मला चिपळूण आल्यावर उतरव.
हाय चिपळूण असं भै भैया नाही नऊ नाही बसलं ते गाडी, काही पण नका बोलू. भैया बिया नव्हतं बसलं.
अरे पण ती अशीच बोलायची, मला चिपळूण आल्यावर उतरव.
काय पण काय पण पण म्हणजे काय.
ए डिकर ए डिकरा मला चिपळूण आल्यावर उतरव.
हा मग आला चिपळूण उतरा. तर गाईज गाईज
काय गाईस गाईस सकाळपासून गाईस करतोय. चनक चनक चुडिया.
तर गाईज ऍक्च्युली तुम्ही गाईज नाही आहात, तुम्ही आमचे फॅमिली मेंबर्स आहात. तर माझ्या मित्रांनो मैत्रिणी, मी मस्ती करते. तर आम्ही आता पोहोचलो चिपळूणला आणि फक्त किती माहितीये का, शहाऐंशी किलोमीटर राहिलंय आपला डेस्टिनेशन is डेस्टिनेशनवर आपण पोहोचणार आहोत. शहाऐंशी किलोमीटर राहिलेलं आहे, साडेतीन वाजताच दाखवतोय. तर बघूया. म्हणजे तिकडचा जो मठ आहे ना नाणीज धामचा जो, तो खूप बघण्यासारखा आहे आणि पूर्ण शांतता असते तिथे, जाम मस्त वाटत आहे. मी खूप वेळा गेलेलो आहे तिथं, भरपूर वेळा गेलेलो आहे आणि आता सात आठ वर्ष झाली नाही आलो. सो आता बघूया, दाखव तुम्हाला मठ दाखवण्यात एक वेगळीच मजा आहे. स्वामीजी स्वामीजींचे इथं तर मोबाईल अलाउड नाही आहे. उद्या स्वामीजी समोर असतील. स्वामीजी दिसले का मला असं असं माझं अंग असं कापत असतं, मी लय घाबरतं, पण ठीक आहे, दम देतात कधी कधी. <laughs> चलो गाईज बाय. तर गाईज ए काय विकायला आहे काकू तुमच्याकडे?
बाय नको करू.
कांडे
नारळ.
कांडे. गायज तर आता Ratnagiri मध्ये म्हणजे आमच्या डेस्टिनेशनवर पोहोचण्यासाठी फक्त पंचेचाळीस किलोमीटर बाकी आहे. आणि आता परत एकदा सीएनजी पंपावर आलोय. आणि Ratnagiri मध्ये असे एकवीस सीएनजी स्टेशन आहेत. आता टेन्शन घ्यायची कायच गरज नाही आहे. बघू शकता
काय टेन्शन नाही आता, हायवेला प्रत्येक जागी सीएनजी झालेली आहे. फक्त काय आहे, जिथंच पेट्रोलला दोन दोन तीन हजारचा खर्च वाचू शकतोय मला तरी वाटतंय.
सीएनजी एक इझी ऑप्शन आहे, तर भरताव आम्ही सीएनजी. नाणीजला आलोय खूप वर्षांनी, पूर्ण टोटल चेंज आहे, टोटल म्हणजे टोटल चेंज आहे. आणि मी एकदम कन्फ्युज झालो. आणि मी मगाशी बघितलेला हा आपला पहिलाच मंदिर लागतं, गणपतीचं मंदिर. आता कुठली तरी पूजा चालू आहे इथे, गणपती मंदिर. त्याच्यानंतर वारी जेव्हा असतं तेव्हा पाय ठेवायला पण जागा नसतं. आणि आता त्यांनी सांगितलं की जुन्या मठावर पालखी आहे, तर जुन्या मठावर पालखीत स्वामीजी पण असतील, तर स्वामीजी पण बघायला भेटतील आपल्याला. शूट पण मी करील, काय अलाउड असतं असं फोटो वगैरे काय असं हे नाही आहे तेवढा. तर बघूया आपण. आता हा नवीन मठ आहे.
चार वाजलं आणि Nanij धामला मी पोचलो. एक म्हणजे कुठं थांबलोच नव्हतो, डायरेक्ट नॉनस्टॉप गाडी चालवली इथं पोचलोय. इथं कार्यालय काहीतरी आहे, जाऊया. आता चाललो तर मी बाहेर, बघूया काय काय आहे इथं. तेजूला जास्त माहिती आहे, तेजू आली होती. जे काय असेल ते एक्सप्लोअर करू. आणि जे कार्यालयामध्ये आपण गेलो होतो ना, तिथं एंट्री पाचशे रुपये आहे. आणि इथं धर्मशाला पण आहे, म्हणजे तिथं कमी असेल. किती असेल तरी साधारण दीडशे रुपये काहीतरी बोलत होती.
दीडशे रुपये, दीडशे रुपये.
दीडशे रुपये ना. दमलो मी, कारण की खालून बघा एवढं खालून वरती चालत चालत आलो.
आणि आज महत्वाचा म्हणजे आजचा वार गुरुवार आहे आणि महाराजांची पालखी निघतं नाही तेजू?
पालखी म्हणजे दर गुरुवार नाही निघत, ह्याच गुरुवारी काहीतरी पालखी आहे, तर त्याच्यासाठी जायचं आहे आपल्याला.
म्हणजे आम्ही जिथं कार्यालयामध्ये गेलो ना तिथे एक माणूस असा म्हणजे ते सांगत होते कार्यालयामधले का आज तुम्ही तुमचा दिवस चांगला आहे, तुम्ही आलो पण एक भारी दिवशी. आणि जो दुसरा जुना मठ आहे ना तिथं जायचं आहे संध्याकाळी आपल्याला.
हे माकड,
तर संध्याकाळी तिथं जाऊ, महाराजांचं दर्शन घेऊ. जर व्हिडिओ काढायला भेटली तर नक्कीच व्हिडिओ आपण व्हिडिओमध्ये दाखवू आपण काय आहे ते.
हा
बघूया. मी तर पहिल्यांदाच आहे, किती वेळा बोललो. <laughs> चला
माकड आहे हो, माकड तिथे ये झाडा किती आहे ते बघ बघ बघ.
कुठं आहे? हां समोरच बघता तुम्ही अमृत कलश आहे, पियाचा पाणी आणि हाताशी पाणी पियाचा. हे बघा तेजू पिते पाणी. लाईन लागली बघा ते तेजू कुठली तरी समोर
ही लाईन आहे ना.
प्रसादाची आहे.
नाही नाही नाही, हा आपल्याला घ्यायला लागेल मग.
हा एक आहे येते महाप्रसाद. चल घेऊन ठेवूया.
चल चला.
मला पाणी पिते हे घे. पहिले कॉलेजला शाळेत जाऊ ना असंच पिवायचं.
असंच होतं माहितीये. आपण पहिले काहीतरी खाऊन घेऊया, नंतर पिऊ.
चल चल भूक लागली दंब.
हा चला.
सकाळपासून काही खायला नाही तर खाऊन घेऊया काहीतरी, बघूया इथं काय भेटतंय ते खाऊया. जे जे काय असेल ते खायलाच लागेल. जाऊया. उपवास असल्यामुळे नॉर्मल वडापाव आणि पॅटीस घेतलाय. तर जास्त काय नव्हतं इथं मेनू, वडापाव आणि पॅटीसच होता. खाऊया. आणि एक जिरा एक घेतलाय थोडाफार, म्हणजे पोट भरेल एवढाच खाऊ, जास्त नको. मस्त आहे ना? मी पण खाऊन घेते. हा अशा प्रकारे महाप्रसादाची पावती भेटलेली आहे. तर आपण याचा लाभ घ्यायला नंतर जाऊ. संध्याकाळी रात्री आहे ना,
सात वाजल्यापासून नऊ वाजेपर्यंत.
सात ते नऊ वाजेपर्यंत आहे. तिथपर्यंत आपण जाऊया आता रूमवर आणि फ्रेश होऊन पालखीला जाऊया. नाही जो? आता आपण जुने मठाजवळ आलेलो आहोत आणि तिथं पालखी पण निघालेली आहे. तुम्हाला दाखवते बघा.
कसली झाली एवढी होती, एवढी होती तू तेव्हापासून ओळखली मी तुला नारायणी. पैसे दिले तर डोक्यावर आहे वाटतं. हे बघ कशी घेते बघ पैसे, आणि त्याला देते बघ, हे बघ कशी देते बघ.
आपल्याकडे पैसे आहेत, पैसे आहेत आपल्याकडे, जा ना.
स्वामीजी आहेत बघ, स्वामीजी स्वामीजी आहेत, नको काढू ना.
पालखी संपन्न झाली, गुरुदेव गुरूंच्या घरी गेले. आता आम्ही चाललो रूमवर आणि मस्त की मगाशी जी चिठ्ठी घेतलेली ती घेऊन जाणार आहोत जेवायला. म्हणजे काय बोलतात, प्रसाद बोलतात त्याला, प्रसाद खायला चाललोत. बघूया अजून काय काय आहे तिथं, तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन मी. जाऊया आपण आता.
चला आता जायचंय लवकर जेवून जेवून पटकन नऊ वाजता देवलात जायचंय मुख्य मंदिरात.
ओके, चला जाऊ. आता जस्ट भोजनालयामध्ये पोहोचलोय प्रसाद खायला. लोक बघा किती आहेत, दाखवतो तुम्हाला.
अक्कलकोटचे सारखं
अक्कलकोट, शिर्डी इथे सर्व ठिकाणी असतात ना. म्हणजे
ते गुरुजी बघताना लगेच व्हिडिओ काढतो.
कुठलं गुरुजी बंद आहे?
अरे
ठीक आहे, ओके, जेवून घेतो मग नंतर. काय माहिती आहे का, एक आम्हाला आमचा म्हणजे मित्रच बोलू शकतो मी, देवासारखा बोलताना तसा तेजूला तेजूसाठी त्याने बोलताना का तो स्वतःसाठी आलता, त्यांनी त्याचा त्याग करून तो परत चाललाय घरी आणि तेजूची मदत केली त्यांनी. माझी नाही बोलू शकत, तेजूची केली, आमच्या दोघांची पण केली. त्याचं धन्यवाद कसं मानू ते मला पण नाही समजत, कारण की चिकार बेकार वाटतंय. आणि खरंच कुठली आयुष्यात मला तुझी बोलताना फेड कधी भेटली ना तर नक्कीच करेन. आणि काय असेल तर बिंदास मला फोन कर, काही प्रॉब्लेम असला, काही मदत कुठलीही सोशल मीडिया थ्रू माझ्याशी होत असेल तर मी नक्की करेन. आणि धन्यवाद मित्रा. चला तर भेटूया उद्याच्या पार्टमध्ये. म्हणजे उद्या आपण इथनं गणपतीपुळेला जाऊ, त्याचा पार्ट वेगळा असेल. तर हा ब्लॉग मी इथंच एंड करतो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.